नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मी सध्या जे आहे ते या ठिकाणी ॲग्रीस्टॅक प्रकल्पावरती राज्यभरामध्ये जे आहे ते काम सुरू झालेलं आहे आणि ही मोहीम हातात घेण्यात आलेली आहे. शेतकऱ्याकडून याला उत्कृष्ट जे काही प्रतिसाद आहे ते मिळत आहे. परंतु आता मित्रांनो एक महत्त्वाचा या ठिकाणी एक मोठा इश्यू येत आहे, ते म्हणजे जे काही आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतो, रजिस्ट्रेशन केल्यानंतर जेव्हा आपण या ठिकाणी प्रिंट जे आहे ते सेव्ह करतो तेव्हा जे आहे ते या प्रिंटवरती जे आहे ते डेटा येत नाही आहे. अशा पद्धतीचा भरपूर मोठ्या प्रमाणावर जे आहे ते इश्यू येत आहे आणि फोटोसुद्धा शेतकऱ्याचा येत नाही आहे. तर यावरती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर रिअली मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर या ठिकाणी जर पाहिलं तर काल नाव जे आहे ते इश्यू एक मोठा समोर आलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्राउझरमधून जर ट्राय केलं रजिस्ट्रेशन करण्यासाठी तर शेतकऱ्याचं जेव्हा आपण ई साईन करतो, ई साईन केल्यानंतर एक PDF download करण्यासाठी ऑप्शन येत आहे. डाउनलोड PDFवरती जर क्लिक केलं तर तेव्हा आपण सेव्ह करून घेतो. सेव्ह केल्यानंतर जेव्हा आता या ठिकाणी आपण प्रिंट काढतो किंवा जे काही PDF save होत आहे तर सेव्ह होत असताना जे काही डाटा आहे ते त्या PDFमध्ये येत नाही आहे आणि यामध्ये कुठलाच डाटा येत नाही, पूर्ण ब्लँक PDF जे आहे ते येत आहे. यामध्ये फोटोसुद्धा शेतकऱ्याचा येत नाही आहे. त्यानंतर शेतकऱ्याची कुठलीच माहिती, फार्मर डिटेल, पर्सनल डिटेल असेल किंवा लँड डिटेल असेल, कोणतीच माहिती आपल्याला पाहायला मिळत नाही आहे या जे काही PDF आहे यामध्ये. तर आता हा जे काही प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हा कशामुळे येत आहे? हा जो काही प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हा कशामुळे येत आहे? तर महत्त्वाचं म्हणजे आता खूप मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्याची नोंदणी करणं सुरू आहे संपूर्ण राज्यभरामध्ये. त्याच्यामुळे जे काही सर्व्हरवर खूप लोड येत आहे आणि जे काही ई साईन केल्यानंतर जे काही आधारचा डेटा आहे फार मोठ्या प्रमाणावर जे आहे ते सर्व्हरवरती लोड येत आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर मी सुद्धा 2 ते 3 शेतकऱ्याचं या ठिकाणी स्वतः करून पाहिलेलं आहे आधी आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओ या ठिकाणी घेत आहोत. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी मी प्रिंट काढून पाहिली, याच्यावरती कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याचं नाव आलेलं नाही आहे आणि शेतकऱ्याचा फोटोसुद्धा आलेला नाही, संपूर्ण ब्लँक PDF आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांना आपल्याला काय द्यायचं, शेतकऱ्यांनी जर पावती मागितली असं जर झालं तर तुम्हाला जे आहे ते कोणती काळजी घ्यायची आहे आणि याच्यावरती सोल्युशन काय ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, तुम्हाला त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला जी काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे तुमची जी काही पावती आहे ती जनरेट होत नाही आहे, तुम्हाला हा जी काही रेफरन्स नंबर आहे हाच तुम्हाला जपून ठेवायचा आहे, जेणेकरून पुढे तुम्हाला यावरून स्टेटस चेक करता येईल. मित्रांनो, तुमच्यासोबत सुद्धा अशा पद्धतीचा प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, 1-2 जणांचं जर असं झालं तर तुम्ही जे आहे ते स्टॉप करून ठेवा. नवीन शेतकऱ्याचं जेव्हा रजिस्ट्रेशन करताल त्यांचा जे काही फॉर्म आहे तो सेव्ह ड्राफ्ट करून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जी आहे ती ई साईनची प्रोसेस आहे ती तुम्ही सकाळी करा. त्याच्यानंतर जी काही ई साईन प्रोसेस व्यवस्थित होईल आणि त्यानंतर PDF सुद्धा व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी हे सोल्युशन तुम्ही करू शकता किंवा याची अशा पद्धतीची काळजी घेऊ शकता. आता ज्यांचं जे आहे ते डॉक्युमेंटवर फोटो आला नाही, परंतु ज्यांना जर पावती पाहिजे असेल तर काय करायचं, तर यासाठी मित्रांनो कुठल्याही CSCने अजून तरी काही जे काही ऑप्शन अवेलेबल करून दिलेला नाही आहे. जर तुम्ही त्या शेतकऱ्याचा परत या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकून जर जे काही PDF download करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी जर खाली आले तर जे काही ई साईनची PDF आहे ती तुम्हाला मिळते.
परंतु जी काही लँड शेतकऱ्याची जी काही माहिती भरलेली आहे आपण ती PDF आपल्याला जे काही परत अवेलेबल मिळत नाही. तर जे आहे ते तुम्ही जे आहे ते जे कोणी CSCचे मेन असतील त्यांना जे आहे ते हा इश्यू तुम्ही हायलाईट करा की जे काही पावती आहे शेतकऱ्याची, ज्यांचा फोटो आला नाही, ज्यांची माहिती आली नाही, त्यांच्या पावती डाउनलोड करण्यासाठी जे आहे ते ऑप्शन उपलब्ध करून देण्यात यावे, अशा पद्धतीची तुम्ही त्यांना विनंतीसुद्धा करू शकता, जेणेकरून हा इश्यू जर मोठ्या प्रमाणावर हायलाईट झाला तर त्यांच्याकडून सुद्धा काही ना काही सोल्युशन आपल्याला मिळेल. परंतु आता तुम्हाला फक्त काळजीच घ्यायची आहे. जर असा प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल तर तुम्ही जे आहे ते शेतकऱ्याचा सेवा ड्राफ्ट करून घेऊ शकता किंवा जर त्यांचं शेतकऱ्याचं नवीन रजिस्ट्रेशन आहे सकाळच्या वेळेमध्ये करा, तुम्हाला असा प्रॉब्लेम जे आहे ते येणार नाही. हा जे काही प्रॉब्लेम आहे हा दुपारचा प्रॉब्लेम आहे, दुपारीच अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत आहे, सकाळी हा प्रॉब्लेम जे आहे ते येत नाही आहे. सकाळी PDFवरती संपूर्ण माहितीसुद्धा येत आहे, फोटोसुद्धा येत आहे. मी स्वतःसुद्धा करून पाहिलेला आहे. तुम्हीसुद्धा जे आहे ते सकाळच्या वेळेमध्ये करा. आणि या ठिकाणी जर एखाद्या शेतकऱ्याचं असं झालं बाय चान्स तर तुम्हाला त्यांना जे आहे ते रजिस्ट्रेशन नंबर सेव्ह करून ठेवायचं सांगायचं आहे. त्यानंतर त्या नंबरवरून त्यांना जे काही त्यांचा स्टेटससुद्धा चेक करता येईल. आणि पावती पुन्हा डाउनलोड करण्यासाठी सध्या तरी काही ऑप्शन नाही आहे, परंतु काही ऑप्शन जर येत्या काळामध्ये काही अवेलेबल करून देण्यात आलं तर आपण नक्कीच त्याची माहिती घेऊया. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाची अपडेट होती. बऱ्याच कमेंट्स येत होत्या की आमच्या PDF जे आहे ते पावतीवरती शेतकऱ्याचा फोटो आलेला नाही आहे, शेतकऱ्याची माहिती आलेली नाही आहे, ते काय करावे, गोंधळात जात होते बरेच जे आहे ते VLE. त्यामुळे आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांना, VLE मित्रांना शेअर करा. धन्यवाद. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपण येत्या काही काळामध्ये घेऊन येणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना.